आणि संजय शिरसाट साहेबालाही सांगणं आहे आमचं की राज्यभरातल्या व्हॅलिडिटी सगळ्या रोखल्या, ते मंत्रालय तुमचं आहे. मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका. तुमचं मंत्रालय आहे, तुमच्या मंत्रालयाकडून माझ्या पोरांचे ॲडमिशन कॅन्सल व्हायला लागलेत. कुणी इंजिनिअरिंगमध्ये गेले, कुणी MBBSमध्ये गेले, कुणी ॲडमिशन घेतलेत, उच्च शिक्षणाला घेतलेत, माध्यमिकला घेतलेत. त्यामुळं अशा प्रॉब्लेम यायला लागलेत की व्हॅलिडिटी न दिल्यामुळं ॲडमिशन रद्द व्हायला लागलेत आणि मग त्या पोरांचं वाटोळं व्हायला लागलं. हे द्यायला लागलेत व्हॅलिडिटी, पण ॲडमिशन हुकल्यावर किंवा नोकरी हुकल्यावर. हे काम शिरसाट साहेब तुम्ही होऊ देऊ नका. आणखीन वेळ तुमच्या हातातली गेलेली नाही. जर का एकदा मराठ्यांचा तुमच्या विरोधात रोष गेला आणि आम्हाला वाटतं मराठ्यांनी तुमच्यावरती रोष व्यक्त करू नये असं तुम्ही काम करावं आणि मराठ्यांच्या राज्यातल्या सगळ्या व्हॅलिडिटी ताबडतोब देण्याचे आदेश तुमच्या प्रधान सचिवाला तुम्ही काढायला लावावेत. नसता येणारा काळ मराठेसुद्धा तुमच्यावरती 100% खूप मोठा रोष व्यक्त करणार आहे. त्यांना तीनदा सांगितलं मी, एकदा नाही तीनदा. तीनही वेळेस त्यांनी अधिकाऱ्यांना आमच्यासमोर फोन केले, पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे, कारण मी हे त्यांनाही सांगितलं, मला तुमच्या मंत्रालयाला बदनाम करायचं नाही, तुम्हालाही नाही, तुमचे संबंध मराठ्यांशी चांगले आहेत, चांगलं काम तुमचं चालू आहे, आम्हाला काही बोलायचं नाही आहे, म्हणून तुम्हाला आम्ही समजून सांगतो की तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा. पण काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ते तेवढ्यापुरतंच म्हणतात आणि नंतर म्हणते देऊ नका, द्या पण थोडं हुकून द्या. मग शिरसाट साहेब असा डबल गेम खेळतील मराठ्यांशी हे आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं, स्वप्नात पण वाटलं नव्हतं. त्यांच्याच मंत्रालयाचे त्यांच्याच अधिकारी आहेत ते विभागाचे, आणि ते जर असं म्हणत असतील तर मग याच्यावरती आम्हाला विचार करावा लागणार आहे. आम्हाला त्यांच्यावरती तरी पण शंका येत नाही की हे माणूस असं सांगेल म्हणून, पण जर आता संबंधित लोकच तसे कुजबुजायला लागले, त्यांचेच अधिकारी आमच्या लोकांपाशी की वरूनच सांगतात बाबा हुकल्यावर द्या, द्या पण थोडं उशिरा द्या, मग हे संजय शिरसाट साहेबासाठी चांगली गोष्ट नाही आहे, कारण अधिकारी त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ शकत नाही ना. हे सरळ सरळ कळतं ना. त्यांनी अंतरवालीत आल्यावर सांगितलं होतं, त्या दिवशी मी हे घरानं सांगितल्यावर की प्रधान सचिवाला आत्ता आदेश काढायला सांगतो, आणखीन आदेश नाही आहे, त्याला 1.5 महिना उलटून गेला. याचा अर्थ मग जो अधिकारी बोलला आहे आमच्या लोकांपाशी की वरूनच आम्हाला सांगितलं आहे बुवा की थोडं उशिरा द्या, मग ते आम्हाला आता खरं वाटायला लागलं, कारण प्रधान सचिवाचा आदेश नाही आहे. तुम्ही तर आमच्यासमोर फोन लावला होता प्रधान सचिवाला की सगळ्याच अधिकाऱ्यांना राज्यातल्या सांगा की व्हॅलिडिटी रोखून धरायची नाही.